बाई पटकन आवरून घेते, एक तर मला इंटरव्ह्यूला जायचंय जॉबला. ओ.
हा.
इकडे या ना.
थांब, आलो.
या पटकन.
बोल.
ऐका ना, मी हे चारा आणून ठेवलं, गुरांना चारा देऊन टाका, मला जायचंय इंटरव्ह्यूला.
कुठं जायचंय तुला?
मी कामाला लागायचंय मला.
कामाला बिमाला नाही जायचं.
का बरं नाही जायचं?
असंच नाही जायचं.
स्वतः काम धंदे करीत नाही आणि मला पण करू देत नाही.
हा, नाही जायचं, तुला सांगितलेलं कळतं.
का नाही जायचं पण?
असंच नाही जायचं.
नाही, मला जायचंय. हे चारा द्या तुम्ही.
नाही. देतो, पण तू जायचं नाही, घरात नाही बाहेर पावलं टाकायचं नाही.
का नाही जायचं मी कामाला?
असंच नाही जायचं.
असंच नाही, तुमच्या भरोश्यावर बसून तर आता पण तो उपाशी राहायची वेळ आली मला. लोकांचे कर्ज भरून भरून पार घरात लोक येतील आता.
मी बोलतोय ना बचत गट.
कुठून भरताय तुम्ही?
मग किती बोलतोय?
किती भरले सांगा बरं.
दोन तीन भरलं की.
हा, मग म्हणून लोक दारात येऊन बसतायत.
नाही बसत, तू जायचं नाही फक्त बाहेर एवढं.
मी जाणार आहे, मला सांगू नका बाकीचं काही.
का?
काय म्हणजे आता?
घरी अक्क तुला पुरवून तू चालली होय बाहेर?
काय पुरवलं मला अख्खं?
किती पुरवतो?
काय पुरवलं?
अक्क आणतोय की घालत लागन ती.
काय आहे का तेल मीठ घरामध्ये? अख्खा आणतोय म्हणे.
आणतो 2-3 दिवसांनी, थांब की वाईट कसं चाललंय माहिती ना?
कसं चाललंय? 2-3 दिवस उपाशी राहू का मी?
आज जमिनीचं कांदाचा पैसा आला नाही आपला अजून.
हा मग?
यायचंय.
तुमच्या नादी लागून तर आतापर्यंत असं झालं, पार माझं भविष्य वाटलं होईल तुमच्या सोबत राहून. बाकीचं माहित नाही, मला कामाला जाऊ द्या.
आता कांदा यावला आहे की.
त्या कांद्याला आहे का भाव? 5 रुपये किलो आहे.
भाव म्हणजे वजन वाढलंय मार्केटमध्ये त्याचं.
काय वजन वाढलंय त्याचं? काय वजन बिजन नाही वाढलंय.
कुठं जायची गरज नाही, गोल डोल तर आपली तीच सांभाळायची.
हेच नाही करीत बसणार मी, मला जाऊ दे. माझ्या आई वडिलांकडून पैसे घेते, दिले का तुम्ही? हा, ह्या नातेवाईकडून घे, त्यांच्याकडून घे, यांच्याकडून घे. आता उद्या दरवाजात येऊन बसतील लोक, कुठून देणार आहे तुम्ही?
बसले तर चालते ना, तू जायचं नाही फक्त बाहेर.
हा, बस. हा, मग भिकाराने बसू द्या मग येऊन.
असू दे, नाही काय कुठं जायची गरज नाही.
मला जायचंय म्हटले ना.
नाही म्हणलंय ना.
मला जायचंय.
का चालली?
का चालले आता? लोकांचे पैसे द्यायला नको का?
मी देतो.
मारतील लोक येऊन तुम्हाला आता.
मी कुठून बी देतो, फक्त तू जायचं नाही.
कुठून देणार तुम्ही? कुठून देणार आहे?
काही करेन.
कुठून देणार आहे पैसे सांगा बरं.
मी काही करेन तुझ्यासाठी.
काय करणार आहे मग? जा करा जा.
मी जातो, तू जाऊ नको, मी आणतो अक्क तुला काय आणायचंय ते.
तुमच्या जर नादी लागले ना, उपाशी राहायची वेळ येईल मला. आणि काय फायदा आहे माझं एवढं शिकून?
काय नादी? शिकवली मग तुला घरात बसा येत नाही होय? हा?
मग तुम्ही आणलं असतं घरामध्ये, मग मी कशाला गेले असते कामाला? लोक पार घरात येऊन बसतायत आता.
नाही जायची गरज. असू दे.
मला नका सांगू, चालले मी.
कुठं? कुठं चाल?
कुठं म्हणजे?
नाही जायचं.
तुम्ही करत नाही, मला पण कामधंदे करू देत नाही.
काम धंदा तू जायचंच नाही कुठं जॉबला.
मला काय माहित नाही, मी जाणार आहे.
गलीत बसायचं. तुझ्यासाठी इतकं करून ठेवलंय, ते कोणासाठी केलंय?
काय करून ठेवलं तू माझ्यासाठी?
हा?
काय करून ठेवलं सांगा बरं?
काय काय केलंय? आणि गालात पुलावतोय ते अक्कच आणतोय घरात. तेल मीठ पासून अक्क आहे.
अहो, तुम्ही जर घरात तुम्ही जर घरात पुरवलं असतं ना, तर आता मला कामाला जायची वेळ आली नसती. कळलं का?
मग नको ना जाऊ म्हणलंय ना तुला.
मी जाणार आहे. मग एवढं शिकलेलं माझा काय फायदा नाही.
नाही फायदा नाही ना, मग घरी बसायचं. शिकले ना?
मला बाकीचं माहित नाही, मला जायचंय.
कुठं? कुठं जायचं?
ओ, ओढू नका बरं तुम्ही असं.
तसं जायचं नाही. सांगितलंय तुला.
हात लावू नका, तोंडाने बोला बरं का.
नाही जायचं कुठं.
काय नाही जात. तुम्ही जर मला कामाला जाऊन दिलं नाही ना, तर मी जाते मग आई वडिलांकडे निघून.
काय?
आणि तसे पण माझे बाप
मी बघतो कशी जाते तू तिकडं.
कशी जाते म्हणजे तुमची का बळजबरी काय इथं?
मग बोल जबलीच आहे माझी. नाही जायचं कुठं सासरवाडीला, कुठंच नाही जायचं.
मी जाणार आहे.
नाही जायचं.
हे चारा आणलेलं आहे मी, टाका गायला, चालले मी.
सासरवाडीला नाही जायचं म्हणले ना तुला.
का नाही जायचं पण? तुम्ही कामाला जाऊ देत नाही, घरामध्ये उपाशी ठेवले, काय म्हणून राहू तुमच्या सोबत मग मी?
असंच नाही जायचं.
हा.
कधी उपाशी ठेवलं तुला?
माझ्या आईवडिलांनी एवढे पैसे कर्ज काढून मला शिकवलेले आहे.
कर्ज काढलंय ना, आणि मी तुझ्यासाठी काय नाही केलं?
काय केलंय पण सांगा ना. काय केलंय?
किती काय केलंय तरी म्हणते काय केलंय.
काहीच नाही केलंय.
बोलतो का?
आ, काय?
नाही जायचं कुठं.
जाणार आहे मी.
नाही जायचं म्हणले.
आणि अशा हातबीत लावू नका बरं मला तुम्ही.
का? कुठं जाते मी बी बघतो तुझं.
जाणार आहे मी, मी पण बघते काय करता तुम्ही मग.
मी जाऊनच देत नसतो ना.
आणि मी गेले तर?
बघतो मग.
बघा मग, जाय, मला जायचंय.
नाही जायचं.
तुम्ही हात लावू नका बरं का, सांगते तुम्हाला आधीच मी.
हात लावू नको म्हणजे कामेला घालेन.
सोडा बरं, घाला बरं.
जाऊ दे, जीव आहे म्हणून नाही घालत.
हा, जीव आहे म्हणून तो उपाशी ठेवतोय मला घरामध्ये.
कधी ठेवलं उपाशीला का लागन ती देतोय घालत. माझ्या अक्कल काढते एका चापटीत खाली पालीन. चल तू माझ्या ऐकल तुला दाखवतो. ऐकल चल. चल कांचनी.
तुमच्या बापाचं खाल्लंय काय मी?
बापाचं खाल्लंय का उलट बोलते होय मला. आई, हे आई बघ,
काय रे बाबा?
हे बापाचं नाव घेते माझ्या.
काय रे? कमून
काय माहित.
काय खाऊ पिऊ घालून दमले काय?
अहो मी कामाला जायचं म्हणते, हे मला म्हणताय नको जाऊ म्हणून.
हा, मग खरं आहे त्याच. कुठं जायचं का त्याला सोडून कामाला तुला? ते नाही का इथं घरी?
अहो आता मग लोक दारात येऊन बसते पैशासाठी, मग कुठून आणणार तुमचा मुलगा?
माझा कमीपणा होईना असं बोलल्यावर कुठं लावायची हिला?
हा,
अजिबात नाही जायचं. तो जर म्हणला तर कामाला बाहेर जायचं नाही तर घर सोडायचं नाही अजिबात. तो करायच्यात उपाशी म्हणलं तर राहायचं, पण जायचं नाही कामाला.
हा
असं कसं बोलताय आत्या तुम्ही?
मग
मी जाणार आहे कामाला, बाकीचं माहित नाही मला.
अजिबात नाही जमणार.
बघ आई.
परस्पर या कामाला तो जायचं नाही, त्याला विचारलं पुसलं शिव नवरा आहे नाही हो, त्याला विचारल्याशिवाय हलायचं नाही, बापावर धावायचं नाही.
हा
तुझ्या बापाने असं शिकवलं काय बापावर धावायला?
वाला नाही लावलं तिच्या बापान तिला.
हा, तुम्हाला चांगलं वळण लावलंय तुमच्या पप्पा.
ग बस, माझे आई बाप देव आहेत माझ्यासाठी.
मग माझे काय रस्त्यावर पडलेले आहेत काय मग?
पडले असते ना आम्हाला नको सांगू तसलं.
ओ जरा नीट बोला.
डोक्यात जाऊ नको, फटक्यात जाशील.
काय डोक्यात जाऊ नको?
राग येतो सांग आई.
मला जॉबला जायचंय, बाकी मला माहित नाही. आणि आताचा वेळ बदललाय आत्या, सगळं पोरी बाया सगळंच कामावर जातात आता.
अगं पण ती संगत जात्या, जोडीन जात्यात, त्याला सोडून तो कामाला जायचं नाही अजिबात, आगापणा करायचा नाही.
तसं काही नसतं आता एवढं.
हा,
माझ्या आई वडिलांनी मला मोकर शिकवलं का एवढं मग घरात बसायला?
मग मालका सोडून जायचं काय कामाला?
मग मालकाने काम केलं पाहिजे ना घरात.
मग तो काम नाही करत मग काय बसून राहतो काय?
हा, ही ही शेत विक, ते जागा विक, पार तेच करतोय, सगळं वाटोळं करून टाकलंय.
ए माझं ऐकतोय तुझं ऐकतोय वय.
अगं त्याच्या आई बापान लय कमवून ठेवलंय त्याला, झोपून खाल्लं तर त्यात चालायचं नाही.
हा राजा माणूस आहे सूरज चव्हाण, वाजनात लहान.
हेच विचार आहे तुमचे. रस्त्यावर आणून सोडीन तुमचा मुलगा तुम्हाला, मग समजन तुम्हाला पण.
आम्हाला सरत नसतं, आम्ही भेट नसतं.
हा सरच नसतं आम्हाला बेत नसतं.
हा, भीत नसतो म्हणून तर ही बारी आली आहे घरात पार लोक.
हा, तो जायचं नाही पण माझं ऐकायचं.
मला जायचं आता, बाकीचं मला माहित नाही काय.
आवाज चलवून बोलली ना मग बघ आईला बोलत जाऊ नको, मला राग येतो.
काय नाही तर काय, नाही तर काय करणार आहे?
हा काय करणार सांग तिला.
तू जरा तोंड सांभाळून बोल आणि बा प्रयत्न करायचं नाही बाहेर जायचं, घरात काम असन ते सगळं घरातलं काम आवरायचं.
मग घरातलं काम करून चालले ना आत्या मी. येऊ तुम्ही पण काय त्यांची बाजू घेऊन बोलताय?
पण मला नाही ना पटत बाहेर तुला कामाला लावायची, अपमानाची बाजू होती ना.
लोक घरात येऊन बसतात ते नाही समजत तुम्हाला. विचार बदला तुमचे थोडे.
अगं पण तू विचार कर ना, तुला काय कमी पडून दिलंय का? लिओ काय लागन ती आणून देईन, तो विचार करायचा नाही, बाहेर जायचं नाही.
तुमच्या लेकाने जर आणलं असतं ना आत्या, मला ही वेळ आली नसती आज.
तुला काय कमी पडे?
पार रस्त्यावर आणून सोडलंय.
अशी कशी बोलते ग?
तुमच्या सोबत ना डोकं लावून काहीच फायदा नाहीये. चालले मी.
अगो बाय, अरे बघ, अरे पूजा बायको चालली तिला बघ, पूज द्यावा रे तिला.
बघतो तिकडं, बघतो, आलोच माघारी.
हा ये घेऊन.
कुठं चालली तू?
कुठं चालले म्हणजे? सोडा बरं मला तुम्ही.
कुठं नाही जायचं कुठं.
नाही जायचं म्हणजे मला काय राहू तुमच्या सोबत राहून काय काम धंदे नाही काही नाही, फुकट बसून घरात काय पुरवलंय हो तुम्ही.
काय आहे म्हणजे कामधंदा नाही, अक्का पोलावतोय ते लिहिले सारखं बोलते मला.
बोलायला लावू नका बरं का जास्त मला.
काय बोलाय नको लाव.
मला काय माहिती नाही, मग चालले मी.
नाही जायचं तू, सांगतोय तुला अजून.
सोडा म्हणजे कळतंय का तुम्हाला?
सोला बिला नवरा आहे तुझा, हातबीत नाही लावायचं, उलट नाही बोलायचं.
नवरा आहे तर मग
काय
नाही तर काय करणार तुम्हाला?
दाखवतो की तुला काय करणार.
दाखवा बरं काय करणार आहे.
आता जाऊ दे म्हणतोय, परत दाखवतो.
जाऊ द्या म्हणतोय.
तू जायचंच नाही.
अहो जायचं नाही म्हणजे मला कामाला जाऊ देत नाही. घरात घरात नुसतं मी का गाय म्हशी हे करत बसू काय?
कालायची कामं, गालातली कामं कालायला लाज नाही वाटून द्यायची.
मी घरातलं काम करायला नाही म्हणत नाहीये, मला जॉबला जाऊ द्या.
मग जॉबला नाही ना जायचं का?
मला राहायचंच नाही, मला माहिती.
नाही लायचं ह टक कुठे नाही, मला आई बी पाहिजे आणि तू बी पाहिजे.
ओ तुम्हाला आई पाहिजे ना, तुमच्या आई सोबत राहा तुम्ही.
पूजा थांब, पूजा थांब, पूजा थांब, थांब की.
मी नाही थांबत.
ए पिल्लू जानू बाबू, असं कुठं चालली तू? रागवायचं नसतं.
हो रस्त्याने तमाशा नका घालू बरं, लोक बघतायत काय म्हणतील ते.
कशी नाही येत ना मी बघतो, तुला उचलूनच नेतो बघ.
हा नेता उचलून मला. तुमच्या सोबत लग्न करून तर पार माझा वाटोळच झालं बाई, मी काय करू आता?
कशाच वाटूल झालं तुझं? ह लग्न करून आणली चांगली,
कशाचं वाटोळ झालं? एका रस्त्यावर बसून रडते ना मग मी काय वाटोळ करणार आहे अजून? तुम्ही जा बरं, मला नाही यायचं तुमच्या घरी.
तुला यायला लागन. तसलं नको सांगू.
मी नाही येणार म्हटले ना मी.
नाही मी नाही जाऊ शकत.
तुम्ही जा बरं, रस्त्याने तमाशे घालू नका बरं का, मी जोर जोरात रडल, मी सांगते तुम्हाला, जा इथून.
रड लल्ले चल चालून.
<laughs> तुमच्या सोबत लग्न करून पार वाटोळ झालं बाई माझं.
तुमच्या सोबत लग्न करून
<laughs> माझ्या आईला काय सुचलं काय माहिती, आई वडिलांनी तुमच्या सोबत लग्न करून दिलं माझं पार.
माझं बी काय सुचलं.
एवढी शिकेल सवरेल मी कशा अनपड माणसासोबत लग्न करून दिलं माझ्या आई वडिलांनी. माझ्या नादी लागू नका बरं का तुम्ही, ना तुम्हाला सांगते मी.
पार रस्त्याने मला येड्यात काढत आणलं, आता इथं पण सोडत नाही, पार लोक बघायला लागले.
बघू दे, बरं वाटत लोकांनी बघितलेलं नवरा बायकोची भांड.
हे असं नवरा का?
असं नवरा का मग कसा?
तुम्ही गबाचं बरं का नाही तर बघा बरं का, माझी इतकी वाईट नाही मग मी तो दगड घेऊन डोक्यात मारेन मी तुमच्या.
माझं बी इतकं वाईट कोण नाही.
काय वाईट नाही?
गबस शांत.
हा मला कामाला जाऊ दे ना, घरात राहू दे ना, पार मला तुमच्या आईने तुम्हाला पार येड्यात काढून ठेवलंय.
तुला न्यायला आलोय ना? यायला कोणीच काढलं नाही, चांगली वागली ना कशाला यायला तर.
आई एक पट, हा नवरा दुप्पट. गबाचं नाव तुम्ही.
गबस नाव तुम्ही.
मी तुमचं नावच सांगणार माझ्या आई वडिलांना, बघा तुम्ही आता.
हा, सांग ना.
दाजी, काय चाललंय?
कुठं काय चाललंय? या तुमचीच वाट बघत होतो.
काय हो ताई?
तू का रडते रे?
बघा तुमची बहीण कशी लढते मोखालेच. काय झालंय काय माहिती हिला? हा?
काय
काय हो ताई, काय झालं?
यांनाच विचारा काय झालंय तुम्ही.
काय झालंय काय माहिती हिला?
का बर?
कवर रडते मग ती?
काय माहित
आणि तुमचं इथं काय चाललंय रस्त्यावर?
काय झालंय? म्हणजे तुमचीच बहीण इथं आली, मग तिच्या माग मला यायला लागले.
आता ते उगाच आले असेल का? काहीतरी काहीतरी कारण असेल ना त्याला.
उजक आली म्हणजे काय काय आलं नाही इसला की तुमच्या.
आणि रस्त्यावर तमाशा करतात का असा? काय असं तुमच्या घरी बघायचं ना काय? उगा आम्ही आलो म्हणून आम्हाला कळालंय.
ओ मेमन साहेब, तुमच्या बहिणीला इचलायचं, लय बोलायचं नाही मला.
माझ्या भावाला जरा नीट बोलायचं बरं का तुम्ही.
हा, बोलतोय.
हा.
काय नीट अशी बोलायची पद्धत आहे का तुम्ही? म्हणजे आलेल्या पाहुण्यासोबत कसं वागता तुम्ही?
वहिनी ग बसा,
पण
ओ वहिनी मला घरी पण हे असंच करतं म्हणून मी घर सोडून निघाले होते.
आवाज चढवून बोलत जाऊ नका.
मला कामाला जाऊ देत नाही आणि यांची आई तर माझ्या उरावर बसली पार, माहिती का? म्हणून
माझ्या आईचं काय कळलं नको इथं जास्त बोलू नका म्हणजे.
ओ जास्त बोलू नका, काय त्रास असेल चला आमच्यावर. लय
तुम्ही पण येडे आहेत का? घर सोडून जाण्याऐवजी आम्हाला फोन करायचा ना, आम्ही आलो असतो ना.
आले असते तुम्ही परत हे मला म्हणले असते ना तुझ्या घरच्यांना बोलून घेतलं म्हणून, म्हणून मी निघाले होते.
एक काम करा, तुम्ही घरी चला, काय असेल ते म्हातारी जाऊ आपण, ते असेल ते क्लिअर करू.
काय चल चला
हा ते चला.
तुम्ही चल.
हे काय इथे सारखी मग मला का पालावते मोखार?
काय नाही, आम्हाला तुमच्या हे बघा,
नाही बघू ना काय व्हायचं ते, आज होऊनच जाईल एकदाच.
हा
हा
आम्हाला तुमच्या संग बोलायचं नाही, आम्हाला तुमच्या आई संग बोलायचं.
माझ्या आई माझ्या आई बरं बोलायचंय ना,
चला ताई.
चला तुम्ही चला घरी.
चला दाखवतो तुम्हाला मी.
अ, तुम्ही आणि या, आम्ही जातो पाय पाय. चला हो ताई तुम्ही.
तुमने अगर प्यार से मुझको नहीं देखा, मग छोले के छेल में चला जाऊंगा, मग छोले के छेल में चला जाऊंगा, मग छोले के छेल में चला जाऊंगा, मग छोले के छेल में.
कसले येडे आहेत हे, जाव तिकडं.
अय आत्या, अरे काय चाललंय हे?
कुठं काय चाललंय?
काय चाललंय रस्त्याला तमाशा का कोणता चाललाय तो?
हा मग आता ती नवीन थळीची थळच निघाली तशी जोरात.
काय म्हणजे सगळं आमचंच चुकत आहे का? तुमचं काही चुकत नाही का?
मग तो कशी मुंडका वाकड करते, समोर तरी करावं का वाकड थोबाड.
ओ मेमन साहेब, तिला कोण कामाला जायला लावतं का? जॉबला जाते ती.
अहो पण जॉबला जाते म्हणजे आता ते शिकलेले आहे, जाऊ दे ना, गेला तर काय बिघडतंय?
ए शिकलेले असू नाही होकलेले असू, आमच्या उमऱ्याच्या आत राहायचं.
नाही जायचं. ह
आम्ही करून आणली ना, जसं नवरा काम सांगन तसं ऐकायचं.
ह
मग नवरा काम
मग तुमच्या पोर नाही नाही वहिनी, जर यांच्या पोराने काम केलं असतं मी कशाला गेले असते मग कामाला?
बरोबर आहे ना, तुमच्या पोराचं पण चुकतंय.
पण त्यांच्या आई बापांनी लय कमवून ठेवले, कष्ट करून ठेवलेले, त्यांना सरायचं नाही एवढे, काही
ह
नाही
गरज नाही कामाला जायचे.
उधळायला कमवून ठेवले का मग तुम्ही?
अरे देवा, तुम्हाला पटतं का बघा बरं हे?
नाही.
मग माझं पोरग आहे, पटतं का माझी?
नाही, तुम्ही शेजच लावा डायरेक्ट, काही हे ठेवूच नका माग.
ते आमचा प्रश्न आला, आम्हाला संपायची का ठीक उरवायची ती?
नाही, आमच्या आम्ही घेऊन जातो, तुम्हाला कुठं शेज लावायचं आणि तिथं लावा मग.
पण आमच्या इष्टिकी पाणीच्या तुम्हाला मालक व्हायची काय गरज आहे? आमच्या मनावर आलं पाहिली, उधळून द्यायची का ठेवायची ती?
अहो पण बाय म्हणजे
अरे ती काय म्हणते तेवढं तर ऐकायला तुम्हाला काय जड जातंय होय तेव्हा?
हा.
अहो वहिनी, लोक पार पैसे मागायला दारात येतात, यांनी कोणाकोणाचे कर्ज घेतले काय माहिती.
ए बस गप.
हा काय का बस,
कर्ज बीर्ज घेतलं नाही काय?
हा, कशाचं कुणाचं कर्ज आहे का?
हं?
तुम्ही जास्त बोलू नका बरं का आत्या.
रुपया नाही लोकांचा, ताकद नाही दारात उभा राहायची.
काय लोक हा रुपये नाही लोकांचा.
हा, तुझ्याकडे येतात का भामटे मुडे?
आता येतील वहिनी थांबा लोक. काय
ए,
तुझ्याकडे येतात का मागायला?
हो, असं बोलू नका आत्या मला.
मग
एवढं एवढं बोलायची गरज नाही.
हा
मग ती म्हणती लोक दारात येतात, सावकार लोक आमच्या दारात यायला उपकार करायला इथं बसायला ती मोकळी नका. आम्ही नाही लोकांचा रुपया घेतला कशी येते?
तुम्हाला नाही माहिती, पण त्याने करून ठेवला ना कुठं ना काही.
अजिबात नाही, ते आमच्या मोर नाही.
आईला माहिती आहे अक्क.
काय का माहिती?
तुम्ही काय बोलता?
नाही नाही, त्यांना त्यांच्या मुलाचंच खरं वाटतं.
हा वाटतच मग आमचंच आहे, माझं मुलगा आहे, मला वाट खरं नाही लागायचं कोणाला लागन खरं?
नाही, एक काम करा, तुमचं तुम्हालाच राहू द्या, आम्ही काय बोलतच नाही.
हा, काय घरी नेऊन कणगीत घालतान का बाजून खातान?
आम नाही, आमचं आम्ही काय नाही
तेव्हा आमची न्यायची घरी, नेली तर नेली.
आम्ही काही करू, तुम्ही जास्त बोलायची
ए नी
हा,
गरजच नाही.
ने चल.
एक घर सुन तर दस घर पुन्हा जा रे जा.
हं?
हा,
नवीन बायको आणू आम्ही.
आता चालले होते ना, कशाला आले मग कुत्र्या सारखे माझ्या माग?
चांगलं नग्न करून देत ना
मग
ए काय म्हणती?
आई बाप माझं मोठ.
काय म्हणती काय?
नवरा आहे तो, है का
हा.
हा नवरा आहे, मग पूजा करू का त्या नवऱ्याची का
माहिती?
तो
बिना कामाचा
अगं
आई बघ.
तो?
तूच पूजा आहे, तुझीच पूजा करावं लागल, देवाऱ्या बसावं लागल.
येऊ. आता याला लय बोलायची गरज नाही.
ही बाई नाही गडे आपल्याला ऐकण्यासारखी, तुम्ही चला.
ज-
ए जावा चल.
जर
म्हणून तर चालले होते. अहो, माझ्या वहिनीला नीट बोलायचं बरं का, नीट बोलायचं.
नीट बोलायचं नाही, चल.
काय काय नीट चल.
जर टिकून
जाता बस.
त्या तुझ्या वहिनीने मीठ खायचं नीट निघायचं.
हा.
हा हा
मी काय म्हणतोय, जर
हा,
एवढंच आहे तुम्हाला फक्त माझ्या घरच्यांना बोलता.
थांब ना जरा, आता टिकून ठेवलं तर टिकतं, कसं टिकवायचं नाही तुम्हाला कधीच कळणार नाही शेवटपर्यंत.
पण आमचं यावं, आम्ही हो का संसार परपंच केला ना तर सुईहून बारीक आहे, नाही तर मसळावून मोठा आहे. आमचा प्रश्न आला, तुम्ही काय सांगणार आहे त्याच्यावर?
नाही, आता एक काम करा, तुमचं तुमच्याकडेच राहू द्या, आमचं काहीच म्हणणं नाही.
हा,
हिला आम्ही घेऊन जातो, आमचं आम्ही काय करायचं ते बघतो.
बर बर, मी तर सांगते ना, काय तुम्ही कणगीत घालून ठेवता का बाजून शिजून खाता?
हं.
चुलीचं लाकूड चुलीला जाळावं लागतं.
आम नाही.
लय घरी नेऊन काय करणार तुम्ही? न्या जा.
हा,
बघा ना वहिनी कशी बोलते ते अजून पण.
हा
तुम्ही नका टेन्शन घेऊ.
माझं वाटोळं झालं वहिनी यांच्या सोबत लग्न करून.
काय वाटत झालं रे?
हा, आणि तू बी म्हणते मी जाईन तर जा
हो चला, कुठं नादी लागत.
जाणारच आहे मग मी, कोणतं होते तुमच्याकडं?
जा.
सांभाळा तुम्ही त्यालाच.
हा, भले भले गेले वातन जिजराड, तुझी काय वाट. फुटा फुटा पायड्यात उभा करू आम्ही, हिच्या वाचून राहीन का मुडी वाचून? आणि मुनी एवढी बोलत आली भावाला घेऊन येता हात पाय आपटीत. काय तिथं करून खाचीन भाऊ, काय दळून खाईन का बहिणीला तिथं नेऊन? चुलीचं लाकूड चुलीला जावं लागतं.
दादा तुम्ही वाटोळं केलं माझ्या असल्या नवऱ्यासोबत माझं लग्न करून दिलं तुम्ही. हे असलं मुलगा पाहिलं का तुम्ही माझ्यासाठी?
तेव्हा चांगले होते या.
काय चांगले होते काय चांगले नव्हते दादा, एवढं शिकेल सवरून तुम्हाला याच्यासोबत दिलं लग्न करून. बघा वहिनी आता तुम्ही
अहो ताई, तुम्ही नका टेन्शन घेऊ, बघू आपण काहीतरी करू.
काय नका टेन्शन घेऊ.
आता आम्हाला माहित होतं का हे असं होणार आहे पुढं, आम्ही दिलं असतं का बळ तरी? पहिल्यांदा मस्त चांगलं होतं.
कुठं जाणार आहेत तेव्हा? हे शेवट आपल्याकडे येणार आहेत. चल निवांत राहा 2-4 दिवस आपल्या घरी.
आणि त्यांना आहे ना चांगले आदल घडसपर्यंत त्यांना पाठवायचंच नाही, तुम्हाला सांगते. काम धंदा जो होते पोरग करीत नाही ना, येईनच चट आज ना उद्या न्यायला, काय ती राहणार आहे काय बिना बायकोचं?
चला, नका काळजी करतो, बसा बस.
बस ताई.
सारखं तुम्ही थोडं. हा.
म्हणतात काळ आहे, पण माझं पोरग काळा सर देवासारखं, इठल रुक्माईसारखं. इठोबा काळा आहे त्याला कितीतरी महत्व आहे, तसं माझ्या लेकराला सुद्धा महत्व आहे. जा, त्यांना वाटत असं नाही भेटायचं, पण माझ्या पोराला पोटा पोटा बी आणणार आहे, भेटणार. यांच्या वाचून राहील काय मुड्या वाचून? चल आपला बघू उद्या.
चल.
चल, काय एवढा विचार करायची हा.
चल घरी घालत चल.